आजचे मराठी शब्दकोडे, Marathi crossword, Marathi Shabdkode 23 दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शब्दकोडे कमेंटमध्ये सांगा. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी काही बॉक्स आहेत, आडवे आणि उभे, 1 2 3. तर आडवे शब्दकोडे सोडवायचा आहे. आडवा शब्द आहे आपल्यासाठी 1. नगरपालिकेचा लोकप्रतिनिधी, नगरपालिकेचा लोकप्रतिनिधी काय म्हणतात? तर 6 अक्षरी शब्द ओळखा, कमेंटमध्ये लिहा. नगरपालिकेचा लोकप्रतिनिधी. उभे शब्द आहेत 1. कमेंटमध्ये लिहा. शहर असेही म्हणतात, 3 अक्षरी शब्द आहे. उभे 3 अक्षरी शब्द शहर असे म्हणतात. शहरला दुसरा शब्द सांगा, कमेंटमध्ये लिहा. आणि 2 पूल, याला दुसरा शब्द सांगा, पूल. आणि 3 आहे उभे शब्द कोडे 3, 3 अक्षरी शब्द आहे, त्याला हुतुतू असेही म्हणतात, हुतुतू असेही म्हणतात. तर कमेंटमध्ये नक्की लिहा. एक नगरपालिकेचा लोकप्रतिनिधी. तर आपण चला पाहूया आता कमेंटमध्ये काही याचे कोडे सांगा. नगरपालिकेचा लोकप्रतिनिधी म्हणजेच निवडून आलेला असतो नगरसेवक, नगरसेवक असे म्हणतात. शहर याला उभा शब्द आहे दुसरा. शहरला आपण नगर असेही म्हणतो, नगर. पूल, पूल याला सेतू असेही म्हणतात, सेतू दुसरा शब्द आहे, शब्द कोडे. हुतुतू याला हुतुतू म्हणजे कबड्डी, कबड्डी असे म्हणतात.